नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा आज आपण एका प्रगतिशील शेतकऱ्याकडे आलेलो आहे. प्रगतिशील शेतकरी याच्यासाठी म्हणतोय, या शेतकऱ्यांनी SRT पद्धतीने हे आपला हरभरा लागवड केलेला आहे आणि SRT ही त्यांचं पहिल्यांदाच करताय. आता SRT करण्याचे फायदे तोटे तुम्ही आज लाईव्ह या प्लॉटच्या माध्यमातून पाहणार आहात आणि जे काही ट्रीटमेंट यांनी मिशन समृद्धी अंतर्गत घेतली आहे किंवा ते जे काही मार्गदर्शन त्यांना झालं आहे त्याचा काय फायदा या हरभरा पिकासाठी झाला आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. खूप जबरदस्त असा व्हिडिओ राहणार आहे, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आपण शेतकऱ्यांचे अनुभव घेऊयात. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. माझं नाव देवदास शेनपडतराव.
गाव, तालुका, जिल्हा.
माझं गाव इब्राहिमपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मला एक सांगा, आपला हा जो प्लॉट आहे हा किती आहे?
माझा हा प्लॉट 75 गुंठ्याचा प्लॉट आहे.
75 गुंठ्याचा प्लॉट आहे.
हा, माझं 16 एकर क्षेत्र आहे.
टोटल क्षेत्र किती आहे? 16 एकर क्षेत्र आहे.
हा, हरभरा 3.5 एकर आहे.
त्याच्यामध्ये हरभरा किती आहे? 3.5 एकर हरभरा आहे.
हो,
आता ही जी व्हरायटी आहे जी लागवड झालेली ही कोणती आहे?
ही डॉलर म्हणून आहे बुवा.
डॉलर व्हरायटी आहे.
हा,
पहिल्यांदाच लावलं की दरवर्षी लागवड करता?
मी 2 वर्षापासून लावतोय साहेब.
डॉलर हरभरा 2 वर्षापासून लावताय.
हा, आता यावर्षी दुसरं वर्ष आहे माझं.
मागच्या वर्षीच एक्सपिरियन्स काय राहिले हरभऱ्याचे?
मागच्या वर्षी थोडं पहिलं वर्ष असल्यामुळे काही चुका झाल्या.
अच्छा, बरं. मिशन समृद्धी अंतर्गत तुमचा परिचय माझ्यासोबत यूट्यूबच्या माध्यमातून झाला आणि मी आज पहिल्यांदाच तुम्हाला पाहतो किंवा तुम्ही मला पहिल्यांदाच पाहताय, पण याच्या अगोदर फक्त आपण म्हणजे व्हिडिओच्याच माध्यमातून एकमेकांना पाहिलं.
हो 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 हा
तर जे काही तुम्ही संपर्क केला आणि त्याच्यानंतर जे काही हरभरा पिकासाठी तुम्हाला औषधी सुचवलं गेलं, तर त्या औषधांचा या हरभरा पिकासाठी काय फायदा आहे अंदाज वाटतोय तुम्हाला?
हो. मी मागच्या वर्षी साहेब PCT 410 GSP कंपनीचं वापरलं होतं बुरशीनाशक म्हणून.
अच्छा, हां,
आणि यावर्षी तुमच्या कंपनीचं जे प्रोटेक्शन, क्वालिटी H आणि लेक्सा हे जे बीज प्रक्रियेसाठी वापरलं, याचा फायदा मला असा झाला, मर रोग नाही, जर्मिनेशन खूप चांगलं झालं आणि साहेब फुटव्यांची संख्या एवढी झाली की आज हरभरा खुडायची कंडिशन नाहीये.
हां, अच्छा अच्छा. खुंड्या म्हणजे आता खुड्याची गरज नाहीये.
हा, खुडायची गरज नाही,
म्हणजे तुम्ही जर्मिनेशन पासून केलं, म्हणजे जेव्हा आपण लेक्सा क्वालिटी बियाण्याला लावून घेण्यापासून केलं तर त्याचा सगळ्यात पहिला फायदा काय दिसला?
जर्मिनेशन पासून केलं. हो हो, जर्मिनेशन एकदम भारी झालं,
म्हणजे 100% उगवण क्षमता झाली आणि त्याच्यानंतर मर वगैरे.
100% उगवण क्षमता झाली. मर तर नाहीच आहे साहेब.
बरं, आता लागवड करून किती दिवस झाले?
या प्लॉटला लागवड करून मला वाटतं 33 दिवस झाले.
33 दिवस झाले.
हो,
आणि पहिली फवारणी किती दिवशी घेतली होती?
पहिली फवारणी 20 ते 22 दिवसात घेतली मी,
आणि ती पण आपण लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शनचीच घेतली, त्याच्यामध्ये क्वालिटी स्प्रेडर, त्याच्यामध्ये क्वालिटी स्प्रेडर.
तेच घेतली लेक्सा क्वालिटी आणि प्रोटेक्शन. हा,
बघा शेतकरी बांधवांनो, यांनी जे काही औषधी वापरलेले हे मी तुम्हाला मुद्दाम याच्यासाठी दाखवतोय की फक्त बोलणंच नाही, तर यांनी वापरलं की नाही वापरलं. आणि ह्या पुढे वगैरे बघू शकता, सगळ्यात जुनं आहे, म्हणजे 100% वापरलेले यूज झालेला आहे. याचा फायदा यांना कशा पद्धतीने दिसला? उगवण क्षमता 100% दिसली. त्याच्यानंतर आता पुढे या साहेब, थोडंसं खाली इकडे क्लोज या. हे बघा या ठिकाणी आता हे हरभरा 33 दिवसांचं झालं यांचं म्हणणं आहे. खाली बसा सर. आता या ठिकाणी बघा, हे यांचं एक झाड आहे बघा शेतकरी बांधवांना. ह्या एका झाडाला इथून हा एक जमिनीपासून एक फुटवा निघतोय, त्याच्यावर इमिजिएट एक फुटवा निघतोय, दुसरा, हा तिसरा, या ठिकाणी हा चौथा फुटवा आणि ह्या फुटव्याला फुटवा निघतोय बघा या ठिकाणी. अजून या ठिकाणी अजून एक पाचवा, सहावा, सातवा, म्हणजे एका फांदीला 5-7 फुटवे. ही त्याची दुसरी फांदी, याला सुद्धा फुटवे सुरू झालेले आहेत आणि याला सुद्धा फुटवे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे एका झाडाला नाही म्हटलं तर 15 ते 17 फुटव्यांपर्यंत यांचे फुटवे चाललेले आहेत.
आहेत आहेत आहेत.
आता इथून पहिली जेव्हा आपण 15-16 दिवसाचा हरभरा झाला त्यावेळेस आपण इथून खोडून टाकत होतो साहेब, कायसाठी की ब्रांचिंग निघली पाहिजे.
हो हो. याला खालून ब्रांच निघायला पाहिजे.
हा, खालून ब्रांच निघायला पाहिजे. आता ऑलरेडी इथून ब्रांच आहे, म्हणजे या ठिकाणी आता तुम्हाला काय वाटेल, खुडायची गरज आहे का?
हा हो. नाही, मला तरी नाही वाटत बा.
बरं, एकच फवारणी झाली आतापर्यंत, अजून दुसरी फवारणी अजून केलेली नाही आहे.
एकच झाली, एकच झाली. नाही, आता 2-4 दिवसात मला करायचे.
आता 2-4 दिवसामध्ये आपल्याला करायची आहे.
हो हो.
तर बघा, हे एकच झाड नाही शेतकरी बांधवांनो, हे बघा याच्या शेजारी एक दुसरं झाड दाखवतो मी तुम्हाला. याचे पण तुम्ही फुटवे पाहू शकता, याचे पण फुटवे. आता कोणतंही घेतलं, हे बघा इकडून या सर, थोडासा क्लोज आहे.
प्रत्येक झाडाला आहे साहेब, प्रत्येक झाडाला,
आता ह्या झाडाला बघा, इथून सरसकटपणे तुम्हाला पाहायला मिळेल, याला सुद्धा फुटवे, या फुटव्याला इथून फुटवे आहेत.
प्रत्येक झाडाला
एका झाडाला एक, एका फांदीला बघा एक फुटवा, हा दुसरा, तिसरा, चौथा, हा पाचवा फुटवा इथून निघतोय, हा सहावा निघतोय, हा वरती शेंडा चालूच आहे. म्हणजे 5-5, 6-6 फुटवे एकाच फांदीला आहे. आणि ज्यावेळेस याची दुसरी फवारणी होईल साहेब, तेव्हा काय वाटतं, हे मिळेल की नाही मिळणार?
मिळेलच.
हे अंतर किती आहे?
4.5 फूट.
म्हणजे ह्या दोन्हीच्यातलं अंतर 4.5 फूट.
हा, 4.5 फूट
4.5 फुटाचा हा जो पट्टा आहे, जर अशाच पद्धतीने याचा स्प्रे झालाय, हा मिळेल की नाही मिळणार?
मिळायलाच पाहिजे.
म्हणजे दरवर्षीपेक्षा यावर्षी त्या औषधांचे फायदे तुम्हाला कसे वाटतात?
खूप खूप चांगले
बरं, खर्च अधिक का कमी साहेब?
खर्च आहे साहेब. केमिकलच्या तुलनेत तुमच्या औषधाचे खर्च खूप कमी आहे.
हा, केमिकलच्या तुलनेत. बरं, जैविकचे रिझल्ट नाही म्हणतात शेतकरी,
नाही, रिझल्ट तर माझ्या समोर आहे साहेब.
म्हणून तुम्हाला विचारलं की हे रिझल्ट तर तुमच्या डोळ्यासमोर आहे.
रिझल्ट माझ्या समोर आहे.
यावर्षी पहिल्यांदाच वापरलं, कोणत्या कोणत्या पिकासाठी वापरलं?
पहिल्यांदा मी तुरीसाठी वापरलं पहिले आणि आता हरभऱ्यासाठी वापरलं.
अच्छा, हा, तुरीचे अनुभव कसे राहिलेले आहेत?
एकदम बढिया राहिले.
तुरीवर किती फवारणी झाल्यात?
2 फवारण्या झाल्या साहेब.
तुरीवर 2 फवारण्या, कोणत्या स्टेजला?
हो, फुलावस्थेमध्ये आणि कळी अवस्थेमध्ये 2 फवारण्या झाल्या.
फुलावस्थेमध्ये 2 फवारण्या आणि कळी अवस्थेमध्ये अशा 2 फवारण्या झाल्या. आज आपली तूर वाकून पडलेली आहे.
हो.
आज तुमच्या शेतावर गाडी येते, शेतकरी बांधवांनो ज्याला विश्वास नसेल स्वतः गाडीला किक मारायची, सरळ सरांच्या शेतावर येऊन ह्या गोष्टी तुम्ही पाहू शकता.
हा,
आपलं जे म्हणणं आहे बाप दाखवून श्राद्ध का, सगळं डोळ्यांनी बघायचं आणि मगच विश्वास ठेवायचा. इथं औषधी विकणं हा माझा पर्पज नाहीये, पण यांनी अनोळखी व्यक्ती असताना युट्यूबच्या माध्यमातून माझ्यावर भरोसा ठेवला, फोनवरच बोलणं झालं, फोनवरच मी त्यांना औषधी सुचवल्या, त्यांनी त्या वाघ सरांकडनं घेतल्या, भोकरदनवरनं, तिथून आणल्या, तिथून मारल्या. सर मी आज तुम्हाला भेटलं, काय तुमच्याकडनं औषधी दिल्या मी तुम्हाला, मी औषध बी दिलं, फक्त मी तुम्हाला सुचवलं की बाबा तुम्ही याचा अशा पद्धतीने जर्मिनेशन करू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही याला फवारू शकता, तर त्याचा फायदा झाला 100%.
आज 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 नाही नाही, आज पहिलीच भेट आहे. सुच करू शकतो. हो, 100% झाला.
म्हणजे खर्चात बी फायदा झाला, पिकामध्ये तर रिझल्ट दिसूच राहिला.
खर्चात फायदा झाला आणि अजून पुढे सुद्धा फायदा होणार आहे साहेब.
सर आता काही लोक म्हणतात पहिली फवारणीची झाल्याच्या नंतर दुसरी फवारणी बदलून द्या, तुम्हाला काय वाटतं बदलायची गरज आहे?
नाही, बिलकुल
जर हीच फवारणी परत घेतली तर परत ही नवीन फुटवेला ताकद भेटेल,
नाही. याच्यासोबत साहेब फक्त आपण आळाईसाठी काहीतरी दुसरं वापरा, नाही तर प्रत्येक फवारणी हीच घ्यावं.
बस. काही घ्यायची गरज आहे का दुसरं आपल्याला?
नाही, काहीच घ्यायची, फक्त आळीसाठी घ्यावं लागेल.
जर कसं आहे, जर पहिल्या फवारणीचा रिझल्ट नाही भेटला तर दुसरी घ्या, पण जर पहिल्याच फवारणीचा रिझल्ट तुम्हाला दबून भेटू राहिला, दणदणीत भेटू राहिला, मग दुसरी बी तीच घ्यायला काय हरकत आहे आपल्याला?
हा, काय काहीच गरज नाही.
फक्त त्याच्यामध्ये घेतलं तर आपण आता नीम ऑइल घेऊ शकतो, घेतलं तर इमॅमॅक्टिन घेऊ शकतो, एखादं कीटकनाशक तुम्हाला लागलं तर घेऊ शकतो.
हा,
फक्त प्रोफेनोफॉस सारखे कंटेंट याच्यामध्ये वापरू नका शेतकरी बांधवांना. मी आज हा एक आवर्जून सांगतोय तुम्हाला, बरेचसे शेतकरी प्रोफेनोफॉस म्हणजे जे आपलं सुपर प्रोफेक्स सुपर जे असतं त्याच्यासोबत हे प्रोडक्ट वापरतात, तर त्याच्यासोबत फक्त हे वापरू नका. साधं इमॅमॅक्टिन जरी घेतलं तरी तुम्हाला तेच रिझल्ट दिसतील जे तुम्हाला कोराजन घेतलेले दिसतील. म्हणजे त्याच्यासोबत तुम्ही कोणतंही कीटकनाशक घेऊ शकता. मी स्पेशली कोणत्याही कीटकनाशकाचं नाव घेत नाही. याच्यामध्ये सुरुवातीच्या स्प्रेला आपण नीम ऑइल पण वापरू शकतो, दुसऱ्या फवारणीला इमॅमॅक्टिन वापरू शकतो. आता दोन फवारणीमध्ये कीटक नसेलच तर तिसऱ्या फवारणीला घ्यायची गरज नाही. आणि जर वाटत असेल तर थोडं इमॅमॅक्टिन अजून पण वाढवू शकतो किंवा नीम ऑइल किंवा इमॅमॅक्टिनचं कॉम्बिनेशन पण घेऊ शकतो.
हो.
तर अशा पद्धतीने या शेतकऱ्यांचा फायदा आपल्याला या ठिकाणी दिसतोय,
आणि इमामॅक्टिन पण स्वस्त आहे साहेब.
ते बी स्वस्त आहे. तर आता मला सांगा, या औषधाच्या बाबतीत दरवर्षीचा होणारा खर्च आणि या वर्षीचा झालेला खर्च हा तर तुम्ही पहिले सांगितलं की कमी झालेला आहे, पण सर खरोखर मिशन समृद्धीसाठी तुम्हाला काय म्हणता येईल?
हा. हो, खूप कमी.
कारण
मला हेच म्हणता येईल साहेब की असे औषधं जर असले आणि या भावात जर मिळत असले तर शेतकऱ्याचा खरोखरच खर्च वाचतो आणि उत्पन्न हे कमीत कमी सव्वा नाही तर दीडपट तरी वाढू शकतं.
वाढू शकतं म्हणजे आता तुम्ही सांगितलं की
हा, मी अजून घेतलं नाही पण वाढू शकतं.
वाढू शकतं हे अनुभव पाहिल्यानंतर.
हा, 100% सांगतो.
बघा आज काय करूयात सर, आज तुमचा हा पहिला व्हिडिओ बनवला आपण, अजून ही दुसरी फवारणी झाली तुमची, आता उद्या परवा दुसरी फवारणी झाली की परत 8 दिवसानंतर बोलवा, म्हणजे आपण परत दुसऱ्या फवारणीचे रिझल्ट दाखवू, मग परत तिसऱ्या फवारणीचे पण दाखवू, आणि जेव्हा आपण हरभरा काढू ना साहेब तेव्हा त्याचा पण एक व्हिडिओ बनवू आपण.
हो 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 हो, चालेल. हो, चालेल चालेल
म्हणजे आपल्याला काय आहे ना, मी पहिले सांगतो शेतकऱ्याला बाप दाखवून शब्द घाल, पहिले पहा डोळ्यांनी, मग विश्वास असेल तर करा, नाही तर करायची गरज नाही.
चालेल. हो, करायची गरज
ह्या औषध तुम्ही कुठूनही घ्या, मी तर कधीच कोणाला शेतकऱ्याला अजून दिलेले नाहीये, फक्त वापरा, काऊन की त्याचे रिझल्ट तसे आहेत. सर जैविकचा भरोसा आला बरं.
100%.
आता जे काही तुम्ही जैविक तंत्र म्हणजे यासाठी पद्धत वापरू राहिले जमीन नरम करण्यासाठी किंवा भुसभुशीत करण्यासाठी, तुम्ही आता माती वाचवण्याचं अभियान जे राबवलंय हे खरंच खूप, हे खूप म्हणजे वाखणण्यासारखं आहे तुमचं की तुम्ही मातीचा वापर म्हणजे मातीला वाचवताय, नाही तर आज रासायनिक मातीच बरोबर चाललेली आहे.
माती वाचवायची आणि शेती सुपीक बनवायची साहेब. पूर्ण शेती आम्ही तशीच केली साहेब. हो हो हो.
बघा शेतकरी बांधवांनो, सर थोडीशी नजर ह्या जमिनीवर पण टाका. बघा यांनी पूर्ण जे काही यांची मक्का लागवड झालेली होती त्याच्यामध्ये यांनी पूर्णपणे याला कट करून टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर हरभरा लागवड केलेली आहे. पुन्हा मशागत केलेली नाही, शून्य मशागत तंत्र ज्याला म्हणतो यांनी मशागत केलेली नाहीये. अजूनही धसं तुम्हाला या फट्ट्यांमध्ये जशाच तसे पाहायला मिळतील किंवा यांना ते जाळलेलं सुद्धा नाहीये. तर आज आपण अजून एक महत्वाची गोष्ट मला तुम्हाला या माध्यमातून दाखवायची आहे. बघा इकडे करा सर, हे बघा हे धस आहे ना, हे हाताने उपटून येत आहे आणि हे बघा या ठिकाणी पोकळी सुद्धा निर्माण झालेली आहे, म्हणजे एकदम भुसभुशीत आणि नरम माती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. एकच नाही, हे बघा तुम्ही प्रत्येक ठिकाणी हे बघा याला किती पोकळी आलेली आहे, म्हणजे याच्यात गांडूळ तयार व्हायला लागलेले आहेत. म्हणून प्रत्येकाने जमिनीचा पोत कसा वाढेल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे शेतकरी बांधवांनो, ना की नुसतं औषधी फवारण्यावरती.
आणि हे जे काही बॅक्टेरिया आता जमिनीमध्ये तयार होऊ राहिले, जर आपण भारी भारीतल्या केमिकलच्या फवारण्या जर मारल्या तर हे पूर्ण गांडूळ वगैरे सर्व मरतील. तर हे शून्य मशागत तंत्र करण्याचा काही एक फायदा होत नाही.
अर्थ नाही.
तर या ठिकाणी जैविकचा जास्तीत जास्त वापर आता यांनी सुरू केलेला आहे, तर त्याचा फायदा सुद्धा तुम्हाला मिळतो.
सुरू केलेलं आहे मिळतोय.
प्रत्येकाने जैविक करायला पाहिजे सर.
बिलकुल करायला पाहिजे सर.
शेतकऱ्यांसाठी काय संदेश द्याल मिशन समृद्धीसाठी आणि जमिनीसाठी आपला?
शेतकऱ्यांसाठी मिशन समृद्धीचे असे औषध आहे साहेब, जे की मी बुरशीनाशक केमिकलचे 150-150 रुपये टाकीपर्यंत बुरशीनाशक वापरलेले, जसे की प्रॅक्झर, हेडलाईन.
अच्छा. हा.
यातून मी आता तुमच्याकडे आलेलो आहे.
अच्छा.
तर तुमचे रिझल्ट पाहता आणि तुमची किंमत पाहता ही खूप पडताळ खाणार आहे गणित हे.
अच्छा, म्हणजे परवडतं शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
एकदम परवडतं, 100% परवडतं. बिलकुल करायला पाहिजे.
बरं, आपला महत्वाचा उद्देश आहे साहेब की माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञान, म्हणजे शेतकऱ्याला प्रॉपर माहिती भेटली पाहिजे, औषधाची असो किंवा हे शेती करण्यासंदर्भातली असो की कोणती असो.
आणि ज्यांना विश्वास हो भेटायला पाहिजे. हो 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 हो
मी तर फक्त औषधी सुचवतो, देत तर नाही. मी तीनदा तीनदा तीच गोष्ट सांगतो. पण जी काही माहिती आज तुम्ही घेतली आहे औषधांसंदर्भातली असेल किंवा तुमच्या पिकासंदर्भातली असेल, ती माहिती गरजेची होती का औषधी पण गरजेची होता?
हो हो नाही, यामध्ये दोन्ही गरजेचं होतं साहेब, दोन्ही.
दोन्ही गरजेचं होतं.
कारण तुमचे जर आम्ही व्हिडिओ बघितले नसते तर आम्हाला माहिती भेटली नसती, आणि माहिती भेटली नसती तर औषध भेटलं नसतं.
माहिती भेटली नसते. बरोबर. म्हणजे औषधाचा उद्या जर रिझल्ट नसता आला तर तुम्हीच मला नाव ठेवलं असतं, रिझल्ट आला तर तुम्हीच मला चांगलंही म्हणताय.
हो हो.
पण आपण तोच विश्वास कुठेतरी आपल्याला टिकवून ठेवायचा आहे शेतकऱ्यांचा. तर बघा शेतकरी बांधवांनो, हे सगळे अनुभव या शेतकऱ्यांचे होते. व्हिडिओ कितीही मोठा बनवला तर अजून मोठा होऊ शकतो आणि कितीही बोललं तरी कमीच आहे. म्हणून एखाद्या वेळेस जर वेळात वेळ काढून, आता हे इब्राहिमपूर म्हणजे सिल्लोड आणि भोकरदनच्या मध्ये आहे, इथे येऊन तुम्ही कधीही यांचा प्लॉट बघू शकता. म्हणजे लाईव्ह जे डोळ्यांनी पाहाल त्याच्यावर विश्वास ठेवू शकता.
SRT plus Samruddhi mission,
Samruddhi mission या दोन्ही गोष्टी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
SRT plus Samruddhi mission.
याच्यानंतर या व्हिडिओला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, कारण या शेतकऱ्यांचा आपण परत ही फवारणी झाल्यानंतरचा परत एक व्हिडिओ तुम्हाला देईल की 8 दिवसामध्ये यांच्या प्लॉटमध्ये काय फरक पडला, परत तिसरी फवारणीनंतर काय फरक पडला, हेही तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दाखवेल आणि तो प्रयत्न माझा असेल. तर तुम्ही वेळात वेळ दिला सर, त्यासाठी धन्यवाद. धन्यवाद सर.